नमस्कार मित्रांनो, बीबी तेलंगे यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आम्ही चाललेलो आहे आज कुठंतरी, ते सांगणारच आहे तुम्हाला थोड्या वेळामध्ये मी कुठं चालले काय नाही. तर बघू शकता आमची बॅग पण आवरली आहे, ह्यानी पण आवरलेत मस्तपैकी. तर आम्ही जाणार आहे अक्कलकोट श्री स्वामी समर्थ. आज प्रकट दिन आहे ना, तर आम्ही <clears throat> कारण आज गेलं तर दर्शन पण होत नाही, भरपूर अशी गर्दी असते आणि थोडं प्रॉब्लेम असल्यामुळे आज काही गेलो नाही आम्ही. तर मग आता ट्रॅव्हल्सला बसणार आहे की सकाळी उद्या पोहोचतोय आम्ही, मग आमचं दर्शन होते तिथं. तर मित्रांनो आम्ही आमच्या इथं काय गुढीपाडव्याच्या दिवशी आम्ही मशीन पण घेतलं, तर लय मस्त वाटलं लय सगळ्या गोष्टींना. परत स्वामीकडे जायचं म्हणलं तर ती खुशी वेगळीच अजून. तर <clears throat> एवढ्या दिवस ब्लॉग बनवले नाही कारण थोडं तब्येत पण साथ देत नाही काय नाही, म्हणून मी काही व्हिडिओ बनवलेच नाही. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही यांनी किती निवांत बसले. जायचं आहे आपल्याला, उठा लवकर चला.
त्याच गोष्टीचा विषय चाललाय, तिकीट बुक करतोय. तर मित्रांनो तिकीट बुक करतोय रेड बसवर.
तर आपण कुठं चाललो आज?
तर आम्ही चाललोय स्वामीला भेटायला, स्वामी समर्थ अक्कलकोट. चलो दिल्ली.
आज स्वामी समर्थ प्रकट दिवस आहे म्हणून आज काय आम्हाला जाणं झालं नाही, पण आज संध्याकाळी आता निघणार आहे आम्ही. तर आता वाजलेले
आम्ही तर आजच जाणार होतो, पण काही कारणानिमित्त आम्ही आज निघणार आहे इथून. आता आज आम्हाला तिथं पाहिजे होतं, पण आज आम्ही निघणार आहे, त्याबद्दल देवाला सॉरी म्हणतो मी. तुम्ही नका टेन्शन घेऊ. हा, आम्ही उद्या तिथं गेल्यावर तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवत येईल, ब्लॉग बघत राहा. नेमकं आम्ही काय केलं, देवांना भेटलो, देव आम्हाला काय म्हणले हे मी तुम्हाला सांगतो आम्ही. बोला आता पूजा.
तर तिथं गेल्यानंतर ना आतमध्ये जरा व्हिडिओ घेता आलं तर मग तिथलं पण दाखवतो आम्ही. मला बोलता पण येणार झाले कारण जायची घाई आहे आता. मग काय होते हो, काय होते?
बघतोय जरा.
तर मी शावरले मस्तपैकी, मेहंदी पण लावले, म्हणजे जायचं आहे म्हणून. मग बांगड्या पण घातले मस्तपैकी, किती छान दिसते. हे माझ्या दिराच्या लग्नातले बांगड्या आहेत हिरवे, म्हणजे लग्न होतं ना माझ्या दिराचं, आता किती 2-3 महिने होत आलेले आहे आता. तर मग काय नाही, आता जातो आम्ही मस्तपैकी देवाचं दर्शन तेन घेतो. मग पुढं काय काय होते, आम्ही कुठं कुठं जाणार आहे देवांना, मग ते सगळं तुम्हाला
नाही हेच
बघू शकताय तुम्ही. थोड्याच वेळात भेटू आपण.
हाय.
कुठं चालली पोरी?
श्री स्वामी समर्थ अक्कलकोट चालले मी.
चालली हो.
तुम्ही पण या.
हा.
कोणाला यायचं असेल तर
आपापले पैसे घालून या.
आपले पैसे घालून या. आम्ही चाललो.
बसली बाबा.
भारी वाटतं एशी, पण मला एशी नको वाटते हो.
पुढं सोडत नाही.
मंदिर आहे इथं.
हे आहे मेन दरवाजा, जे स्वामी समर्थाचा मेन दरवाजा आहे. तर पूजा काहीतरी शोधत आहे, हार कुठला घ्यायचं काय नाही. कसे दिसतो आम्ही, छान आहे ना? तर मित्रांनो, हे आहे आतमध्ये आल्यानंतर. तर मित्रांनो, मस्त मंदिर आहे, एकदम जबरदस्त मंदिर आहे. बघून घ्या तुम्ही. गर्दी पण खूप नव्हती तेवढी, पण मस्त वाटलं. तर हे आहे मस्त, बघून घ्या गर्दी. हे आहे वटवृक्ष नाही, जिथं स्वामी समर्थ बसत होते ना, तो वटवृक्ष. तर मित्रांनो, बघून घ्या, साईडची एकदम डिझाईन बी जबरदस्त केलेली आहे. असं वाटतं झाडच आहे कुठला, झाडाच्याच खाली आपण आहोत. तर मित्रांनो, हे ह्या साईडला आम्ही थांबलेला आहे आणि वरच्या साईडला डिझाईन वगैरे मस्त केलेली आहे. वर थोडंसं ओपन पण आहे आणि जबरदस्त मंदिर आहे. तर मित्रांनो, दर्शन झालेलं आहे. आता आम्ही थोडं साईडला आलेलो आहे. तर आता इथं पूजा मॅडम मला शोधत आहे, कुठं गेले हे. तर हळूच मी तिला दिसतोय बघा, आता ती बघत आली माझ्याकडे. दिसलो दिसलो तिला दिसलो. तर मी मस्तपैकी इकडं व्हिडिओ काढण्यासाठी आलो होतो, तिनं मला शोधत होती. तर तिथं रुद्राक्षाच्या माळेपासून बनवलेली फोटो आहे. तर आता तिकडं जायचं प्लॅनिंग आहे. तर आम्ही फोटो वगैरे काढणार आहे. फोटो वगैरे पण काढले. पूर्ण रुद्राक्षाची माळ जे एक एक रुद्राक्ष घेऊन गेले. 5 फुटाचा फॅन आहे मित्रांनो, ते फॅन बघून घ्या तुम्ही. तर मित्रांनो, पूजा मॅडम फॅनलाच बघत आहे, काय करायला काय नाही. तर दर्शन झालेलं आहे आणि आम्ही बाहेर आलेलो आहे स्वामी समर्थाचं एक मूर्ती घ्यावं म्हणून. तर बघा, इथं भरपूर अशा मूर्त्या आहेत, तर कुठलं घ्यावं, सगळेच मूर्त्या एकदम उत्कृष्ट, दिसायला पण छान आहेत. माळ वगैरे घ्यायचा आहे असा विचार चाललेला आहे. तर दुकान पण असं नुसतं स्वामी समर्थानं भरलेलं आहे दुकान. बघा, स्वामी समर्थाच्या मूर्त्या एकदम छान छान पद्धतीनं बनवलेल्या आहेत. तर आता सगळं झालेलं आहे. आता पाऊस आलाय म्हणून पूजा मॅडम बसलेली आहे, पाऊस बघत आहे. लोकांची गर्दी वाढत आहे. तर भेटू मित्रांनो.